भरपूर उपाय सांगितले जातात च्या प्रमाणात फळ येतील वाढेल पण खरं असं आहे की त्रुटी काही खत नाही पण माती सुधारक किंवा चांगल्या पद्धतीने वापरले तर ला त्याचा फायदा होतो चुकीच्या पद्धतीने वापरले तर आपले प्लांट खराब होऊ शकते चला ओम साईराम तुमचे माझ्या व्हिडिओ मध्ये स्वागत आहे व्हिडिओ कुठे न स्किप करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ वी तुमच्यापर्यंत येतील चांगल्या पद्धतीने वापर कसा करायचा ते बघूया तुरटीचे पाणी प्लांटला टाकण्याचे फायदे कोणते आहेत एक मातीतील पीएच संतुलित करते सायट्रिक ऍसिड प्रमाण चांगले करते तुरटी मातीला हलके बनवते जे प्लांटला खूप आवडते त्यापैकी कोणते कोणते प्लॅन्ट तर गुलाब जास्वंद ब्लू अपराजिता लेमन ग्रास आणि बरेच काही भरपूर प्लॅन्ट आहेत त्याचा फायदा असा होतो कि भरपूर फुले येतात कळ्या झाडांवर लवकर येतात पाने चमकदार होतात दोन मातीमधील फंगस व किटाणू कमी करते मध्ये अँटी फंगस किंवा अँटी बॅक्टेरियाचे गुण आहेत ज्यामुळे प्लॅन साठी काय फायदा होतो मुळे सडत नाहीत किंवा खराब होत नाही दोन किटाणू कमी करतात व आपली माती हलकी आणि ठेवण्याचे काम करते तीन मुळांमध्ये मजबूती व ओलावा पकडून ठेवण्याचे पण काम करते यामुळे कोणता फायदा होतो जास्त फुले व फळे येतात चांगली ग्रोथ होते याच कारणामुळे सर्वजण म्हणतात की आमच्या प्लांटला शंभर फुल येत होते आणि दोनशे फुले, फुले यायला लागले पण खरे कारण असे की प्लांट स्वस्त होतात किंवा त्याची ग्रोथ सुधारते म्हणून भरपूर फुले व फळे यायला सुरुवात होते चांगली ग्रोथ होते व वा त्रुटी वापरताना कोणती काळजी घ्यायची तुटीला खत समजून जास्त टाकायचे नाही कि त्यामुळे प्लांट जळू शकतात किंवा आपले प्लांट खराब होऊ शकतात यामध्ये नायट्रोजन फॉस्फरस पोटॅशियम एन चे काम करत नाही त्यामुळे याच्याच बरोबर आणखी वेगळे खत पण द्यायचे असते त्रुटीचा वापर कसा करायचा एक त्रुटीचे पाणी बनवून टाकायचे म्हणजे एक लिटर जर पाणी घेतले त्यामध्ये दोन ग्रॅम तुटी घ्यायची म्हणजे एक वाटण्याचा दाणा राहील एवढ्या प्रमाणात घ्यायची रात्रभर ते पाणी तसेच ठेवून दुसऱ्या दिवशी प्लांटला टाकायचे प्लांटला टाकताना वीस ते पंचवीस दिवसांचा अंतर ठेवून टाकायचे त्यानंतर दोन एक लिटर पाणी एक ग्रॅम तुरटीमध्ये टाकून झाडांच्या पानांवर स्प्रे किंवा मातीवर हलक्या स्प्रे तुम्ही करू शकता त्यानंतर प्रत्येक वेगवेगळी खासियत असते म्हणजेच त्यामुळे कोणत्या प्लांटला आपण कधीही द्यायचे नाही तुरटी तुरटी मातीला ऍसिडिक करते त्यामुळे प्लांट खराब करू शकतात ते प्लांट मनी प्लांट लेक स्नेक प्लॅन्ट पोथोस एरिका पाम जिजी प्लांट पीस लिली सकुलेंट प्लांट आहेत एलोवेरा आहेत या प्लांटला तुम्ही हे बिलकुल द्यायचे नाही पण काही प्लॅन्ट पिटकरी सोबत या दोन वस्तू दिल्या तर फुले दोन पट वाढतात म्हणजेच एक सरसोची खली आणि वर्मी कंपोस्ट हे पण तुम्ही तुरटीच्या पाण्याबरोबर देऊ शकतात गूळ गुण, म्हणजे गुळाचे जे पाणी आहेत ते पण तुम्ही एक, एक हे महिन्यातून एकदा देऊ शकतात मातीला न्यूट्रिशन अं मातीमध्ये असते त्याचा बॅलन्स करते व सूक्ष्म पोषक उपलब्ध करतात ज्यामुळे कुंडीमध्ये आपल्या फळांच्या किंवा फुलांच्या झाडाला भरपूर प्रमाणात फुलं फळ येतात आता त्याचा परिणाम तुम्ही माझ्या गुलाबाच्या झाडाला बघू शकतात भरपूर असे फुले आलेले आहेत जर तुम्हाला माझा हा त्रुटीचा वापर आवडला असेल किंवा त्रुटी देण्याची पद्धत आवडली असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये बाय ओम साईराम तुमचे माझ्या व्हिडिओ मध्ये स्वागत आहे व्हिडिओ कुठे न स्क्रिप्ट करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाइक आणि सबस्क्राईब करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या पर्यंत येतील तर आज आपण आपल्या टेरेसमध्ये किंवा आपल्या बाल्कनी प्रत्येक जण एक छोटस गार्डन तयार करत प्रत्येक जण फळ किंवा वेगवेगळे झाड लावण्याचा प्रयत्न करत असते तर जणांचे असं आहे की आमचे प्लांट व्यवस्थित होत नाहीत मुळे खराब होतात किंवा आमचे प्लांट नर्सरीतून आणल्यानंतर सुकून जातात तर हे सर्व झाडांसाठी आज आपण वेगवेगळी माती तयार कशी करायची आणि त्याचा रिझल्ट हा शंभर टक्के कसा येईल करण्यासाठी आपण वेगवेगळ्या झाडांसाठी माती तयार करणार आहोत तर सर्वात आधी आपण कुणी झाडांना कोणतेही झाड जाड़ा, झाडांले त्यासाठी माती कशी तयार करायची तर ते बघणार आहोत तर चाळीस टक्के गार्डन माती घ्या किंवा आपली साधी माती पण चालेल त्यानंतर तीस टक्के शेणखत किंवा वर्मी कंपोस्ट घ्या वाळू घ्या वाळू घेतल्यामुळे पाणी ड्रेनेज व्यवस्थित होते कोकोपीट घ्या किंवा सुकलेली झाडांची पाने पण घेतली तरी चालेल त्यामुळे आपल्या झाडांना ओलावा राखून ठेवतो ही सगळं ही मा, माती घेतल्यामुळे त्या मातीपासून कोणते फायदे आपल्या प्लॅन्ट होतील तर प्लांट हे मुळांना ऑक्सिजन मिळतो दोन माती हलकी व भुरभुरीत राहते पाणी साचत नाही त्यामुळे आपली मुळे जे आहेत प्लॅनची झाड म्हणजे मिरची वांगे व इतर आपला जो भाजीपाला आहे तो त्यासाठी कोणती माती घ्यायची तर चाळीस टक्के गार्डन माती घ्या तीस टक्के शेणखत किंवा वर्मी कंपोस्ट घ्या वीस टक्के वाळू घ्या दहा टक्के निमखली पावडर घ्या आणि या माती पासून कोणते फायदे होतात जे आपल्या झाडाला फुले येतात ते गळून जात नाहीत एकदम व्यवस्थित येऊन त्याचे फळ तयार होते त्यावरती रोग कमी पडतो त्यानंतर तिसरं म्हणाल तर फळ हे जास्त लवकर येत तर आपल्याला भरपूर असा भाजीपाला म्हणजे मिरच्या टमाटे व इतर कुठलाही भाजीपाला आपल्या गार्डन मधून आपल्याला भरपूर असा मिळतो तीन नंबरला फुलं देणारी जी झाडं आहेत त्यासाठी कोणती माती तयार करायची तर चाळीस टक्के गार्डन माती पंचवीस टक्के शेणखत वर्मी कंपोस्ट वीस टक्के वाळू दहा टक्के कोकोपीट पाच टक्के बोनविल आणि निमखली पण घेतली तर चालेल या सर्व मातीपासून आपल्या फुलं देणाऱ्या झाडांना कुठले फायदे होतात तर भरपूर असे फुले येतात त्यानंतर आपले जे फुलं आहेत त्यांचा रंग डार्क येतो असा पेंट मध्ये येत नाही त्यानंतर तीन प्लॅन्ट लावल्यानंतर लवकर ग्रोथ करते आणि आपल्या झाडाला भरपूर असे फुले येतात व आपल्या गार्डन मधून आपल्याला भरपूर असे फुले पण मिळतात तर मधून मी जसं आपल्या जे फुल आलेले आहे जे सुकून गेले ते पण तुम्ही काढून टाकू शकता तर चला पुढचं बघू आपल्या घरामध्ये आपल्याला इंडोर प्लांट ठेवण्याची था, पण फार हाऊस असते त्या इंडोर प्लांट साठी आपण कुठल्या प्रकारची माती तयार करायची त्या इन्डोर प्लांट मध्ये अरेका जी जीजी जी, जी प्लांट स्नेक टक्के गार्डन माती घ्या तीस टक्के कोकोपी घ्या वीस टक्के परलाइट घ्या वीस टक्के शेणखत किंवा वर्मी कंपोस्ट घ्या या सर्व मातीपासून कोणत्या प्रकारचे फायदे होतात तर माती हलकी असते त्यामुळे तुम्ही याला हँगिंग मध्ये पण लावू शकता पाणी लवकर ड्रेन होते मुळे सडत नाहीत किंवा खराब पण होत नाही तर यामुळे आपल्या जे घरातील प्लांट आहेत ते एकदम व्यवस्थित राहतात आणि आपल्या घरामध्ये जे प्लांट आहेत त्यांना पाणी कमी प्रमाणात द्यायचे असते त्यामुळे ही माती तयार करायची तर चार पुढचं सर्क्युलेंट किंवा कॅक्टस ज्या पानांमध्ये पाण्याचे प्रमाण असते त्यासाठी कोणती माती घ्यायची तर पन्नास टक्के वाळू घ्या वीस टक्के बारीक खडे घ्या वीस टक्के गार्डन माती घ्या दहा टक्के शेणखत किंवा वर्मी कंपोस्ट घ्या तर हे का घ्यायचे तर त्यांना पाणी कमी लागते आणि कमी पाणी आपल्या प्लांटला लागते त्यामुळे आपण यामध्ये वाळूचं प्रमाण जास्त ठेवलं आहे व त्याची माती आ, सुकलेली पाहिजे असते ज्यामुळे आपले चे जे मुळ आहेत ते खराब होत नाहीत तर चला तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल माती कशी तयार करायची प्रत्येक झाडासाठी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये बाय इफ यू आर टायर्ड इन युअरसे मनी प्लांट हे असे एक प्लॅन्ट